युवा ग्रामीण पत्रकार संघाच्या पाटणबोरी शहर अध्यक्षपदी विनोद कनाके यांची निवड. युवा ग्रामीण पत्रकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष गणेश भाऊ कचकलवार व ज्येष्ठ पत्रकार यांच्या आदेशाने युवा ग्रामीण पत्रकार संघात विनोद कनाके यांची पाटणबोरी शहर अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली आहे. पत्रकारितेतील त्यांचा अनुभव, सामाजिक बांधिलकी व संघटनात्मक कार्याची जाण लक्षात घेऊन ही जबाबदारी त्यांच्यावर सोपविण्यात आली आहे. या निवडीमुळे पाटणबोरी शहरासह परिसरातील युवा ग्रामीण पत्रकारांचे संघटन अधिक बळकट होईल, तसेच संघटनात्मक कामकाजाला नवी दिशा व गती मिळेल, असा विश्वास संघाच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे. पत्रकारांच्या प्रश्नांना वाचा फोडणे, ग्रामीण भागातील समस्या प्रभावीपणे मांडणे आणि युवा पत्रकारांना योग्य मार्गदर्शन मिळवून देणे यासाठी विनोद कनाके यांच्या नेतृत्वाखाली संघ अधिक सक्रिय राहील, अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. त्यांच्या निवडीबद्दल युवा ग्रामीण पत्रकार संघाच्या विविध पदाधिकाऱ्यांसह पत्रकार बांधव, सामाजिक कार्यकर्ते व नागरिकांनी अभिनंदनाचा वर्षाव केला आहे. यावेळी ज्येष्ठ पत्रकार जयवंत भागानगरकर, अनिल गुंडेवार, मोबिन जाटू, भास्कर मालिकर, प्रशांत अडपावार, सचिन गुटेटवार, अमीन जाटू, निलेश सिडाम, अमन सिडाम, आदित्य भागानगरकर, गजानन मामिडवार, विशाल हलवले आदी उपस्थित होते. STHANIK VARTA, स्थानिकांचा आवाज, स्थानिकांसाठी.